चला ना हो, चला ना कुठं तरी जाऊ ना घुमाले. हा तुम्ही तर कुठं नेतही नाही, नीरा घरातल्या घरात घरातल्या घरात राहा लागते. कुठं नेवा मस्त घुमा फिराले. हा तर नेतच नाही तुम्ही तर. चला ना जाऊ ना आता. आता तर उन्हाळाही खतम होऊन राहिला. हा आता पावसाळा चालू होते आता उद्यापासून. हा उद्यापासून आता मिरूग लागते, तर मग पावसाळा चालू होऊन जाते. मग पाणी गिनी आलं तर मग तर चार महिने कुठं हिंडणं फिरणं होतच नाही. तर चला ना हो, चला ना न्या कुठं घुमाले, नीरा घरातल्या घरातच ठेवता.
हम्म आली मोठी घुमण्यावाली. इथं राहिले वावरा शेताच्या कामानं तुला काय घुमणं फिरणं समजते काय? हा नागरटी होऊन झाली आहे किती दिवसाची. हा ते रोटावेटर व्हायचं आहे, रोटावेटर झाल्यावरती अजून फन येतात आहे. हा हे ते कामं धंदे सगळे बाकी आहे ना, तुला काय घुमा फिरायचं दिसून राहिलं काय? हा घुमणंच आहे ना. हा काय घुमचे घुमाचे काही दिवस गेले काय? हा हे वावरा शेताचे कामं आता ऐन आता पेरणी तोंडावर आली आहे आणि तुला आता घुमणं फिरणं सुचून राहिलं. थांब थोडीशी होऊ दे थोडेसे वावराचे कामं धंदे, मग चालतो जाऊ कुठं मस्त घुमाले.
तुमचे तर वर्षभर कामधंदे सरतच नाही. हा वर्षभर सरतच नाही तुमचे कामधंदे. जेव्हा काही म्हटलं तर हे काम राहिलं आणि ते काम राहिलं आणि वावरात हे आहे आणि ते आहे. हा मग इथं जा लागते आणि तिथं जा लागते, हेच बाईने चालते तुमचे. हा काही नेतच नाही मला घुमाले. किती दिवसाची म्हणून राहिली, पूर्ण उन्हाळा चालला गेला, अजून घुमायला नाही नेलं. हा काय म्हणत होते तुम्ही, पुढच्या महिन्यात जाऊ पुढच्या महिन्यात जाऊ करत होते ना. हा राहिला आता, आता तिथेही जायचं राहिलं. आता मी मी मिरूग झाला आता. आता पेरणीचे कामं चालू झाले तुमचे. हा पेरणी झाल्यावर म्हणान मग डवरे राहिले, मग डोंडे राहिले, मग निंदन आहे खात आहे. हा याच्यातच वर्ष जाते आणि मग काही घुमन मग मी.
हाटची बहीण आता तू सांग, आता हे कामधंदे नाही करू ना काय तुले काय इकडे तिकडेच घुमत राहू काय आता? हा आता कामधंदे तर जरुरी आहे ना, माहित आहे ना आता तुला आपल्या कास्तकाराचं वर्षभराचं पीक राहते. हा वर्षभराचं पीक राहते ना आता पेरणीवर, तर थांब थांबून जाय थोडीशी, हप्ताभर थांब. हा हप्ताभर थांब, थोडंसं कसं आहे ते नागरवाही हे ते करून घेतो आणि ते रोटावेटर फोटावेटर मारायचं आहे, फन गिनं येताचे आहे, फन जाडजूड करणं आहे. हा एवढे कामं राहिले आता, एवढे कामं करून घेतो ना मग चालले का मस्त हप्ताभर काय मस्त पंधरा वीस दिवस घुमून येऊ कुठं तरी. हा तू म्हणशील तिथं जाऊ घुमाले.
हो का, प्रत्येक वेळेस तसाच लॉलीपॉप देता तुम्ही. हा नेत नाही ना काही नाही, मग जाऊन मग जाऊ करत राहता.
अहो शांते, लॉलीपॉप नाही देऊन राहिलो तुले. हा लॉलीपॉप थोडी देऊन राहिलो. हा तुले काय नाही म्हणून राहिलो का मी? जाऊ ना, थोडेसे वावराचे कामधंदे होते ना. हा हप्त्याभरात नाही, चार तीन चार दिवसातच कामधंदे निपटून टाकू, मग चालले काय मग मस्त पुढच्या मंगळवारी की चाललो जाऊ आपण कुठेतरी घुमाले. कुठं चालशील तू सांग.
मंगळवारी कन्फर्म चालाल ना पण? हा तसं सांगा मग मला, नाही तर मग मी अजून मस्त विचार मस्त इकडले तिकडले प्लॅनिंग करून ठेवन ना, मग तुम्ही अजून टायमावर हे कराल.
हो हो मंगळवारचं कन्फर्म आहे आपलं. हा तू म्हणशील तिथं जाऊ, तू सांग कुठं चालतं तर.
तर एक काम करा ना मग. हा आता इकडे तिकडे घुमल्यापेक्षा मस्त आपण कनी भोपालले जाऊ. हा लय दिवस झाले आपण भोपालले की गेलो नाही. हा दोन्ही बाई तिथं आहे, दोन्ही ताया तिथं आहे, तर दोन्ही ताईच्या घरी मस्त दोन दोन दिवस राहू. हा आणि मस्त पूर्ण भोपाल घुमून येऊन जाऊ लेकाले. हा कसं म्हणता मग, चालता मग भोपालले? इकडे तिकडे गेल्यापेक्षा जवळपास या इच्छा इथं. आता कसं आहे, पाण्या पाण्या पाण्याचा मोसम आहे, आता कधी पाणी येईन कधी ऊन तर पण काही गॅरंटी नाही आहे. हा मग आपण लंब्यावर जाऊ. हा आणि समजा तिथं जर पाणी पाणीच राहिलं तर मग काय घुमणं फिरणं फालतू पैसा वाया जाईल. म्हणून म्हणतो का आपण मस्त भोपाललेच जाऊ, मस्त तिथं घुमू. हा मस्त हप्ताभर राहू तिथं आणि येऊन जाऊ मग पूर्ण भोपाल घुमघाम करून.
अरे वा मस्त एकच नंबर तर चालले काले मस्त भोपाललेच जाऊ. हा मस्त आता मोठ्या बाईच्या इथे लय दिवस झाले गेलो नाही. हा ना बाई फोनच करत राहते, येत नाही येत नाही येत नाही करत राहते. हा शांताराम कुठं घुमत नाही पुरत नाही. हा त्याला काय माहित आता शांताराम मागं किती कामं राहते तर. चालले काले मस्त घुमणं फिरणं होते आणि दोन्ही बहिणीची भेटी भेट अं, भेटी घेणं होऊन जाते. चाल मग जाऊ काले आपण. हा मंगळवारची तिकीट करतो मग मी ट्रेनची.
हो हो ठीक आहे मग हा. मी तयारी करतो. एक काम करता काय मग तुम्ही, अं, ते जे साडी आहे का नाही माई, ते थोडीशी अशा चुड्या चुड्या पडल्या आहे तिच्या. हा तर ते फक्त ड्राय क्लीनला घेऊन जा तुम्ही. हा ड्राय क्लीनसाठी टाकून देता, अं, चांगली राहते. नाही तर कशी धुतली तर ते लवकर कलर जाते आणि चुड्या चुड्या पडते आणि खराब झाल्यासारखी वाटते ते. हा जुनाट जुनाट वाटते, तर ड्राय क्लीनला टाकून देता म्हणतो.
हा तिची बहीण आता टायमावर तर इतर नन मटकणं चालू झालं काय, ड्राय क्लीन करायची आहे ना, हे करायचं आहे ते करायचं आहे.
अहो आता घेऊन येता ना ड्राय क्लीन करून, खराब होईल ना नाही तर मग ते साडी माई. एवढी मस्त साडी आहे. हा एवढं मस्त साडेतीनशे रुपयाचं झंपर शिवला ना त्याच्यावरचं. हा किती मस्त डिझाईन करून दिली.
बरं ठीक आहे लेकाले घेऊन जा लागन. तू एक काम कर आता पहिले, हा ते ड्राय क्लीन फाय क्लीन तर करून घेतो मी. तू फक्त त्या पंचीबाई आणि त्या गोदाबाईच्या घराकडे जाय. हा तिले म्हणा अं, बाया पाय म्हणा चारक बाया, हा आपल्याला फन याचाचे आहे म्हणा. हा पहिले जर रोटावेटर भेटलं तर पहिले रोटावेटर मारून टाकतो, नाही रोटावेटर भेटलं तर फन उचलून घेऊ पहिले. हा तर जा ना अं, विचार बरं. हा असन खाली तिच्या तुंग्यातल्या चारक बाया तर घेऊन ये मग, लावून दे उद्यापासून. हा कसा दोन दिवसात आपल्या वावराचे कामं होऊन जाते, मग आपण मोकळं. हा मग चाललो जाऊ. फन याचल्या जाडजूड केले म्हणजे झालं. हा मग लागन तर ते रोटावेटर राहिलंय तरी आपलं तिथून फोनावरच येऊन जाते तो. हा ओळखीचा आणि चांगला पोरगा आहे, येते बिचारा रोटावेटर मारमूर करून चाललाही जाते.
अं, ठीक आहे ना, तर त्या पंचीबाईच्या इकडे आणि त्या गोदाबाईच्या इकडे जाऊन पाहतो मी. असन तिच्याजवळ चार पाच बाया, तर म्हणतो तिला घेऊन ये म्हणतो वावरात. झाला काय स्वयंपाक नंदा? हा झाला स्वयंपाक?
नाही हो शांताबाई, कुठं बा स्वयंपाक ना स्वयंपाक. हा आता हे ऑर्डर फॉर्डरच एवढे चालू आहे, त्याच्यानं स्वयंपाक स्वयंपाक सगळं लेटच होऊन राहिलं बा. हा काही खायला भेटते काही खायला नाही भेटत, आणि काही टायमावर स्वयंपाक होते आणि काही लेट होते. हेच चालू आहे बापा आता महिन्याभरापासून.
अं, आता पूर्ण उन्हाळा खतम होत आला तरी टायमांची ऑर्डर संपलीच नाही का हो? हा पूर्ण उन्हाळा तर खतम आला. हा आताही काय राहिलेच काय लोक अजून बनवायचे?
नाही तर काय बापा शांताबाई, हा आता जमतेम पाहून घे बरं. कालच मला अजून पाच किलोचा ऑर्डर आला. हा म्हणे तीन किलोच्या कुरवड्या पाहिजे म्हणे शाशावाल्या, आणि दोन किलोचे तांदळाचे पापड पाहिजे म्हणे. हा पाय बरं, मग आता तूच विचार करणं आता. हा कोणाकोणाचे राहिलेच ना बनवायचे, आता ते ऑर्डर आहे त्याला आज ना उद्या दोन तीन दिवसातच पाहिजे म्हणते. तर त्याच भानगडी मंग लागली बापा. हे बोन घे बरं, हे गंजन म्हणजे हा सगळ्या ह्याच्यात ते गव्हाचा आणि तांदळाचा आणि चिक्काच भरला आहे. हा म्हटलं फटाफट ऑर्डर निपटवतो ना देऊन देतो. अजून म्हटलं वावराचे कामं चालू होते. हा एक पाणी पडलं का फन याचनं, हा आणि पेरण्या आणि हे न ते वावराचे आडे तिडे कामं चालू होऊन जाते. म्हटलं त्या कामाला जायला भेटलं पाहिजे बा, म्हणून हे चालू आहे आता करून घेतो म्हटलं फटाफट, कसे पाच पन्नास रुपये भेटते तर.
घे बनवून ले का रे, करून घे ऑर्डर आता फटाफट. चालू आहे आता, भेटून राहिले ऑर्डर, पैसे कमवायचा चान्स भेटते तर कमवून घ्या लागते फटाफट. हा हाय आता ऑर्डर काय मागा तर करून घ्या चाले काले.
नाही तर काय हो शांताबाई, हा आता आता एक दोन दोन तीन दिवसाचे काम आहे बा, करून घेतो म्हणतो, पण कसं आहे एकट्या जीवाच्या मागं भल्ला आकात होते. हा इकडले कामं करा तिकडले कामं करा, सारे कामं एकटीलेच करा लागते. हे ऑर्डर फॉर्डर हे करा आणि त्याच्यातल्या त्याच्यात अजून घरचे कामं राहते, हे आहे आणि ते आहे, हा लेकरायले पहा, सगळंचं सगळं मलेच करा लागते बाई एकटीले, त्याच्यानं थोडीशी दिक्कत होते.
हं, ते तर आहेच म्हणा आता, ते तर लागलंच आहे आता आपल्याला.
अं, काहून तू काय म्हणतो ती शांताबाई, हा कशी काय आली, काही काम होतं काय तुले?
अहो हा मी काय म्हणतो ती का बा मी मंगळवारी चालले आता घुमा फिराले. हा मंगळवारी जातो म्हणतो, मस्त हप्ताभर घुमून येतो. वर्ष दीड वर्ष झालं घरातल्या घरात घरातल्या घरातच आहे, कुठं घुमायला नाही जायला भेटलं ना काही नाही. म्हणून म्हणतो का बा चार पाच जणी बाया पाहून राहिली होती मी, फक्त ते फणं येताचे राहिले, फणं येतून घेतले असते, जाडजूड करून टाकले असते, हा न चालली गेली असती म्हटलं मंगळवारी. हा तर त्याच्यासाठी म्हणू मी का बा आहे काय बा तू खाली, तू जर खाली आहे राहिली असती तर तू मी आणि अजून तिघी जणी पाहून घेतल्या असत्या. हा तर होऊन गेलं असतं मग आपलं.
आता आली असती बा शांताबाई, पण आता जमत्या म्या कालच ऑर्डर भेटला मा मले, तर आता पाच किलोचा ऑर्डर आहे, तर आता येलेच मले तीनच दिवस लागन. हा म्हणून म्हणतो का बा सध्या माया नाही जमणार, बाकी पाय ना ते तिकडे. हा अं, काय म्हणते त्या गोदाबाईच्या घराकडे जाऊन पाय, तिच्या एटायातल्या बाया राहते खाली, हा जाऊन पाय तिकडे पाहिजो, तिकडे जर असेल तर घेऊन जाय चार पाच बाया तिकडल्याच.
हं, बरं ठीक आहे मग पाहतो आता तिकडे जाऊन पाहतो गोदाबाईच्या इकडे आहे का तिकडे बाया तर. शोभाबाई झालं काय हो शोभाबाई पाणी ते? हा झालं पाणी भरून?
अं, चालू आहे बा शांताबाई, चालू आहे ना पाणी भरणं. अं, बोल ना काय म्हणतो ती?
अहो काही नाही शोभाबाई, मी अशी झाली होती. हा मी म्हटलं बा आता मंगळवारी चालली म्हटलं मी गावले घुमा फिराले, तर मजुरं पाहिजे होते म्हटलं. हा तर आता मी आहे ना, तू जर आली असती तर अजून आपण दोघे जणी झालो असतो आणि तिघी जणी अजून पाहिल्या असत्या म्हटलं गावात. हा तर असं खाली तर चाल ना मग उद्यापासून. हा उ- उद्यापासून चालता काय, दोनच दिवसाचं काम आहे.
अं, हा काय हो शांताबाई, हा अं, कोणतं काम आहे तसं?
अव ते थोडेसे तुरीचे फनकट मनकट येताचे आहे. हा थोडेसे फन फुन येताचे आहे ते, तर म्हणून म्हटलं ते आपण फन नाही यातून घेतले असते आणि मग मंगळवारी मी गावले चालली तर सोमवारपर्यंत होऊन गेले पाहिजे म्हटलं आपल्या वावराचे कामं. तर चाल तू, हा तू चाल मी चाल ना, अजून पाय पाहतो आपण दोघी तिघी जणी गावातल्या, कोणी ना कोणी तर भेटूनच जाते. हा ते थोडेसे आहे फनकट याचवाच करून जाडजूड करून टाकतो. हा आणि झालं मग वावराचे कामं मोकळे होऊन जाते मग. नाही
अं, तर ठीक आहे ना, एक काम कर ना मग, हा एक काम कर, अं, मी तर आहे म्हणा खाली, हा उद्यापासून जमते. आज थोड्याशा ते शेंगा मेंगा फोडफाड करायच्या आहे मला, तर शेंगा मेंगा आज मी फोडफाड करून टाकतो, हा पे पेरापुरत्या, आणि झालं मग. हा अं, मग उद्यापासून खालीच आहे, तर चाल ना येऊन जातो उद्यापासून. पाय मग तू दोघी तिघी जणी पाय अजून, आणि चालले काले चाललो जाऊ उद्यापासून.
अं, पक्का आहे ना मग शोभाबाई ते? हा पक्का असेल तर मग अजून मी बाकीच्या दोघी तिघी जणी पाहतो. दोघी तिघी जणी भेटल्या का आपण पाच सहा जणी होऊन जातो. हा पाच सहा जणी तर दोन दिवसात तर होऊन जाते फणं याचवाच करणं, जाडजूड करणं. हा झाडाचे राहिले तरी काही हरकत नाही म्हणा, हे माईकडले जाडून टाकते. हा संध्याकाळी थोडीशी हवा गिवा कमी राहते, अं, सहा सात वाजता त्या टायमात मस्त जाईन जाईन होते फणं म्हणा. हा तर चाल मग अं, मी पाहतो मग दोघी जणी जर भेटन तर चाललो जाऊ मग उद्यापासून. अं, ठीक आहे ना शांताबाई, जाय दोघी तिघी जणी पाहून घे. हा आणि चाललो जाऊ आपण उद्यापासून. हा माया पक्का आहे, मी तर येतोच म्हणा. न, एक काम करतो, त्या पंचीबाईच्या इकडे जाऊन पाय बरं. त्या पंचीबाई त्या रामलाल भाऊच्या इकडे जाऊन राहिली होती, आजच्या दिवसात आहे म्हणे तिकडे. हा आज झालं असन का काही तर काय विचारून घेतील हे. झालं असन तर मग उद्यापासून ते येऊन जाते. हा आणि चार पाच बाया तिच्याच जणी आहे, त्यात जर खाली असन तर त्याच भेटून जाते मग तुला उद्यासाठी पूर्ण गाव घुमल्यापेक्षा. पंचीबाईले विचार तू पहिले. अं, ठीक आहे मग, हे तर एकच नंबर काम झालं. बरं तसं करतो मग पहिले पंचीबाईलेच विचारतो, पंचीबाई आहे काय खाली तर. पंचीबाई जर खाली असेल ना, तिच्या त्या दोन तीन बाया जर खाली असेल तर एवढ्याच्या एवढ्या घेऊन जाऊ खाली, एका दिवसात झाला तरी चालते मग. हा अं, चाल मग मी येतो मग विचारून आणि सांगतो मग तुले. अं, हो हो मग एक काम करतो मग शांताबाई, काय होते काय नाही तिकडे खाली आहे का नाही आहे मला तसं कन्फर्म कन्फर्म सांगतो पक्क पक्क. हा नाही तर मग मी अं, दुसऱ्या कोणाचा होका नाही घेणार आणि तुला बाय नाही भेटणार तर तू ये उद्या सु- सु- अं, सुट्टी राहीन ताईकडली. हा तर बिना कामाचा माया रोज पडून नाही, तर तुम्हाला संध्याकाळी पक्क सांगतो या लागते का नाही या लागत, तर मग त्या हिशोबानं तयारी करतो मग मी. ठीक आहे ना शोभाबाई, तुला मी तसं उद्या सांगतोच. अं, ठीक आहे शांताबाई मग ठीक आहे. तर अं, नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मराठी धमाल कॉमेडी या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ॲप्लिकेशनमध्ये काही बिघाड असल्यामुळे मागचे चार पाच दिवस व्हिडिओ नाही आले. हां तर आजपासून कंटिन्यू रोज साडेपाच वाजता सायंकाळी व्हिडिओ येणार. तर चॅनलला नक्की सपो सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.